नमस्कार, lokmat.com मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. दिल्लीमध्ये झालेल्या कार बॉम्ब स्फोटाने दिल्ली तर हादरलीच, पण त्याचबरोबर संपूर्ण देश हादरलेला आहे. कारण देशातल्या सगळ्या मोठ्या शहरांमध्ये आता हाय अलर्ट देण्यात आलेला आहे. हा हाय अलर्ट का देण्यात आला आहे? कारण या स्फोटामधनं एक मॉड्यूल समोर येत आहे, ज्या मॉड्यूलने सर्वच यंत्रणांची झोप उडवलेली आहे. कारण जम्मू काश्मीर पासून तर दिल्ली, हरियाणा, तिकडे गुजरातपर्यंत या स्फोटाचे आणि या अतिरेकी मॉड्यूलचे धागेदोरे पोहोचलेले आहेत. गेल्या 2-3 दिवसामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या कारवायांच्या बातम्या येत होत्या. सगळ्यात पहिली बातमी आली ती गुजरातमधनं. गुजरात ATSने 2 डॉक्टरांना अटक केली. विषाचा हल्ला भारतामध्ये घडवून आणायचा, भारतावर विषप्रयोग करायचा अशा पद्धतीचं मॉडेल राबवण्याचा प्रयत्न हा डॉक्टर करत होता. तो चीनमधनं शिकला होता आणि त्याला अखेर पोलिसांनी तिथून ATSने अटक केली आणि मोठा कट उधळला गेल्याचं समोर आलं. पण त्यानंतर दुसऱ्याच दिवशी आणखी एक धक्कादायक बातमी समोर आली, ती म्हणजे जम्मू काश्मीरमध्ये एका संशयित डॉक्टरवरती नजर होती यंत्रणांची आणि तो यंत्रणांना सापडला. तो सापडता बरोबर त्याची चौकशी केली आणि त्याच्या चौकशीतनं त्याने जी माहिती दिली त्यातनं हरियाणामधल्या फरीदाबादमध्ये जेव्हा पोलिसांनी रेड टाकली तेव्हा तिथे 300 किलो स्फोटकं सापडली आणि मग सगळीकडे खळबळ उडाली की काहीतरी मोठं शिजत आहे. यानंतर दुसऱ्याच दिवशी यातला एक आरोपी ज्याचा शोध घेत होते, जो डॉक्टर आहे, यंत्रणा त्याला शोधत असतानाच तो गायब झाल्याचं कळलं आणि अचानक सोमवारी संध्याकाळी दिल्लीमध्ये लाल किल्ल्याजवळ एका कारमध्ये स्फोट झाल्याची बातमी आली. यात 12 जणांचा निधन झालेला आहे. पण हा स्फोट जो घडवून आणलेला आहे हा त्याच पोलीस ज्याला शोधताय त्या डॉक्टरने घडवून आणलाय का? त्याने आत्मघातकी स्फोट घडवला का? आणि स्फोटकं सापडली आहेत, आपणही सापडू या भीतीने घाईघाईत त्यांनी या अतिरेक्यांनी हे स्फोट घडवून आणले का? अशा सगळ्या चर्चा सुरू आहेत. तपास यंत्रणा शोध घेत आहेत, यातनं माहिती समोर येईल. पण आपण न्यूज अँड व्ह्यूजमध्ये चर्चा करतोय की हे जे मॉड्यूल आहे हे मॉड्यूल किती भयंकर आहे, या मॉड्यूलचे धागेदोरे कुठपर्यंत आहेत आणि याचा भारताच्या दृष्टीने अर्थ काय तो समजून घेतोय. माझ्यासोबत आहेत संपादक ashish jadhao. गेले अनेक वर्ष आपण भारतात घडलेल्या अनेक बॉम्बस्फोटांचं वार्तांकन केलं आहे, त्याचा अनालिसिस देखील केलेला आहे. आत्ता जे सापडलेलं आहे दिल्लीमधलं बॉम्बस्फोटात 12 लोक गेलेले आहेत, त्या तुलनेने भारतात याआधी झालेले बॉम्बस्फोट आहेत त्या तुलनेत बळींचा आकडा कमी आहे, पण तरीही या हल्ल्याने देश का हादरला आहे?
एकतर भारताचं मानचिन्ह काय आहे, तर आज पाकिस्तानला किंवा जगाला दाखवायला भारताकडं लाल किल्ला आहे. हा लाल किल्ला ज्यावर 15 ऑगस्टला स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी पंतप्रधान देशाचे राष्ट्राला उद्देशून भाषण करतात, त्या लाल किल्ल्याच्या परिसरामध्ये जिथे चांदणी चौक सारखा असा चौक आहे की जो 24/7 गजबजलेला असतो, संध्याकाळच्या वेळेस तर जास्त गजबजलेला असतो. काल 10 नोव्हेंबरला संध्याकाळी 6:52 लाल किल्ल्याजवळच्या मेट्रो स्टेशन लगत हा बॉम्बस्फोट झाला आणि तेव्हाच देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी तातडीनं प्राथमिक माहिती घेऊन हे सांगितलं की या प्रकरणामध्ये जेवढे म्हणून अँगल समोर येतील ते सर्व तपासले जातील. त्याचबरोबर एक i20 Hyundai car जी स्फोटकानं भरलेली होती ती गर्दीच्या ठिकाणी घुसली आणि स्फोट झाला आणि जवळपास आजूबाजूच्या 100 मीटरपर्यंत स्फोट तो झाला. त्यामध्ये आत्तापर्यंत जो शेवटचा आकडा आला आहे 12 जण मृत्युमुखी आणि 24-25 जण हे जखमी झालेले आहेत. मृतांचा आकडा कमी आहे, तो भाग सोडून द्या, पण लाल किल्ल्याच्या ठिकाणी जाऊन, भारताच्या राजधानीमध्ये जाऊन असा स्फोट घडवून आणणे, त्यासाठी मोठ्या प्रमाणात इम्प्रोव्हाइज एक्सप्लोजिव्ह डिव्हायसेस म्हणजेच IEDच्या माध्यमातून हा स्फोट घडवून आणणे. त्याचबरोबर 50 किलोमीटरच्या अंतरावरती फरीदाबाद जे हरियाणामध्ये आहे पण दिल्लीला लागून आहे, त्या फरीदाबादमध्ये असं काही सापडणे की त्यातनं हा जो बॉम्बस्फोट आहे कालचा दिल्लीचा, ज्याला आता 10/11 हल्ला असं म्हटलं जात आहे किंवा लाल किल्ला हल्ला म्हटलं जात आहे, तर यामागे जैश ए मोहम्मदचं व्हाईट कॉलर टेरर मॉड्यूल आहे, ही बाब आता जवळजवळ स्पष्ट होते आहे. ज्या क्षणी आपण बोलतो आहोत त्या क्षणी देशाचे गृहमंत्री अमित शहा यांच्या निवासस्थानी सर्व यंत्रणा, मग त्यामध्ये तपास यंत्रणा, गृह खात्याशी संबंधित इतर यंत्रणा, सर्वांचे प्रमुख हे या हल्ल्याच्या निमित्तानं देशभरात जो हाय अलर्ट जारी करण्यात आलेला आहे त्यावरती चर्चा करतायत. आत्ताच्या क्षणी काय आहे हे मी तुम्हाला सांगतो की खास करून परवा रविवारी गुजरात ATSनं जो एक अतिरेक्यांचा कट उधळून लावला आणि 3 अतिरेक्यांना अटक केली आणि त्यांच्यामधून रिशिन विष एरंडीच्या बियांचं तयार करण्याचे केमिकल्स सापडले. याचा अर्थ त्या तिघा जणांनी ते जे मॉड्यूल राबवलं होतं त्याचा आणि दिल्ली स्फोटाशी तसा कनेक्ट दिसत नाही, पण ते तिघे एका फॉरेन ऑपरेटरच्या माध्यमातून हे सगळं घडवून आणू पाहत होते. 3 ठिकाणी त्यांनी रेकी केली, एक दिल्लीमध्ये केली, एक लखनौमध्ये केली आणि अहमदाबादमध्ये केली होती. रेकी म्हणजे काय, जेव्हा स्फोट घडवून आणायचा आहे, कुठे घडवायचा आहे, कसा घडवायचा आहे, स्फोटक नेण्यासाठी लोकल लॉजिस्टिक सपोर्ट काही लागणार असेल तर तो कसा मिळवायचा आहे, लोकल एलिमेंट्स जर का काही मदत करणारे असतील तर ते कशा पद्धतीनं मदत करू शकतात, कोडवर्ड काय, त्यांना कसं पटवून देणे, याच्यासाठीची रेकी म्हणजे एक चाचपणी केली जाते.
आणि ती रेकी अशी असते की ज्या ठिकाणी स्फोट करायचा आहे तिथपर्यंत आपल्याला जाता येतं की नाही, जाताना कुठे कुठे सिक्युरिटी चेकपॉइंट्स आहेत, त्यांना कसा गुंगारा द्यायचा, याच्यासाठी ती रेकी केली जाते आणि मग त्यानंतर तसा प्लान आखला जातो. तर या गुजरात ATSनं ज्या तीन अतिरेक्यांना पकडलं त्या तिघांच्या माध्यमातून असं कळलं की ते केमिकल अटॅकच्या तयारीत होते. दिल्ली, लखनौ आणि अहमदाबाद, आणि त्या तीन ठिकाणी त्यांनी रेकी केली होती आणि या तिघांना पकडलं. मी नंतर तुम्हाला सांगणार. आता कालचा जो स्फोट आहे दिल्लीचा, त्यामागे जैश ए मोहम्मद आहे. आपल्याला माहिती आहे की जैश ए मोहम्मद ही जी संघटना आहे, अतिरेकी संघटना, ती युनायटेड नेशन्सकडनं बंदी घातलेली आहे. त्याचे जेवढे म्हणून अतिरेकी आहेत त्यांना मोस्ट वॉन्टेड टेररिस्ट या यादीमध्ये ते आहेत आणि ते वेगवेगळ्या नावानं नंतर आपले मॉड्यूल सक्रिय करतात. मॉड्यूल्स म्हणजे काय, एखादा अटॅक करायचा असेल तर त्याच्यासाठी एक वेगळ्या पद्धतीचं मॉड्यूल तयार केलं जातं. याला Faridabad white collar terror attack module म्हटलेलं आहे. म्हणजे व्हाईट कॉलर म्हणजे काय, यामध्ये डॉक्टर्सचा भरणा जास्त आहे. जो ऑपरेटिव्ह पार्ट आहे, म्हणजे कशा पद्धतीनं हा स्फोट आखायचा आहे, त्याचा प्लान कसा करायचा, तो वर्कआउट कसा करायचा, त्यासाठी आर्म्स अँड ॲम्युनिशन कसे न्यायचे आहेत, एक्सप्लोजिव्ह जे आहे IEDs ते कसे प्लान करायचे, हे सगळं काम डॉक्टर्स करतील. आणि त्यांच्या हाताखाली मग जे फिदाईन आहेत, फिदाईन म्हणजे काय, स्वतःचा जीव तो त्या बॉम्बस्फोटामध्ये अतिरेकी देतो आणि बॉम्बस्फोट घडवतो, त्यामध्ये तोही निकामी होतो. शक्यता अशी आहे की i20 Hyundai कारमध्ये जिथं IEDs होते आणि त्या कारमधून स्फोट झाला, तो चालवणारे किंवा सोबत बसलेले ते सुद्धा या मृतांमध्ये असण्याची दाट शक्यता आहे, कारण ते फिदाईन होते का. पण जसं आता प्रास्ताविकात Sachin Joshi म्हणाले की जो म्होरक्या आहे या मॉड्यूलचा, त्याचं नाव आहे डॉक्टर उमर मोहम्मद, हा गायब आहे आणि हा डॉक्टर हा मॉड्यूल ऑपरेट करत होता. यामध्ये जम्मू काश्मीर, अनंतनाग, पुलवामा असे कनेक्शन सापडले, हरियाणाचं फरीदाबादचं कनेक्शन सापडलंय, त्याचबरोबर काही UPचा लोकल सपोर्ट हा UPमधनं सहारनपूर वगैरे सारख्या ठिकाणाहून सापडलेला आहे. यामध्ये आत्ता ज्या अटक करण्यात आलेली आहे त्यामध्ये डॉक्टर सज्जाद अहमद मल्ला हा पुलवामातनं अटक झालेली आहे. त्यानंतर उमर उल नबी दार यालाही पुलवामातनं अटक केलेली आहे, तोही डॉक्टर आहे. आणि डॉक्टर आदिल अहमद रथार हा जो आहे ज्याला पहिल्यांदा अटक केली गेली की जो जैश ए मोहम्मदचं पोस्टर लावताना पोलिसांना दिसला आणि याच्या अनंतनाग गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमधून त्याच्या लॉकरमध्ये बऱ्याचशा अशा गोष्टी सापडल्या, AK-47 ही सापडली आणि मग तो धागा पकडला गेला. पुढे लक्षात आलं की डॉक्टर मुजम्मिल शकील आणि एक महिला डॉक्टर आहे शाहीन सईद, जी लखनौची आहे, म्हणजे याचं UP connection आहे. म्हणजे आतापर्यंत या ज्या फरीदाबादच्या व्हाईट कॉलर टेरर मॉड्यूलमधून जे अटकेत आलेले आहेत, डॉक्टर सज्जाद अहमद मल्ला पुलवामाचा, डॉक्टर उमर उल नबी दर पुलवामाचा, डॉक्टर आदिल अहमद रतार अनंतनागचा आणि मुजम्मिल शकील हाही पुलवामाचा आणि डॉक्टर शाहीन साईद ही लखनौची आहे, हे अटक केले गेलेले आहेत. 8 लोक ही जी काश्मीर एका काश्मीरी माणसासोबत अटक केली गेली, त्यातले 2 डॉक्टर्स ते अरेस्ट झालेले आहेत. आता या व्हाईट कॉलर टेरर मॉड्यूल जे आहे हे जैश ए मोहम्मदनंच ऑपरेशनला आणलेलं आहे. म्हणजे जैश ए मोहम्मद ही इंटरनॅशनली बँड अतिरेकी संघटना आहे जी पाकव्याप्त काश्मीरमधून म्हणजेच पाकिस्तानातून ऑपरेट सगळ्या गोष्टी करते, म्हणजे त्यांचे म्होरके तिकडे बसलेले आहेत. आणि ही जी पोरं आहेत हे नवं मॉड्यूल व्हाईट कॉलर यासाठी की यामध्ये डॉक्टर्स घेतले आणि तेही डॉक्टर्स एक युनिव्हर्सिटी आहे अल फला युनिव्हर्सिटी दाऊज फरीदाबाद इथली, तिथनं हे सगळं ऑपरेशन झालेलं आहे अशी प्राथमिक माहिती मिळते आहे. अधिकृत माहिती थोड्याच वेळात किंवा आज उद्याकडे पुढे येईल. आता हे जे व्हाईट कॉलर टेरर मॉड्यूल आहे हे जैश ए मोहम्मद आणि अन्सार गजावत उल हिंद ही जी संघटना त्यांनी खास जम्मू काश्मीरमध्ये कार्यरत करण्यासाठी ही केलेली आहे, या दोघींचं हे व्हाईट कॉलर जाळं हे हरियाणा, UP आणि काश्मीरमध्ये पसरलेलं आहे. आता यामध्ये जे 2 डॉक्टर आहेत, खास करून आदिल अहमद आणि डॉक्टर शाहीन सईद हे अटकेत आले. त्यांच्या माध्यमातून असं कळलं की एक डॉक्टर आहे डॉक्टर मुजम्मिल घनी उर्फ मुसेब याच्या फरीदाबाद इथल्या भाड्यानं घेतलेल्या 2 रूम्समध्ये खूप मोठ्या प्रमाणात आर्म्स अँड ॲम्युनिशन सापडलेलं आहे आणि तिथे जवळजवळ इतक्या मोठ्या प्रमाणात IED म्हणजे इम्प्रोव्हाइज एक्सप्लोजिव्ह डिव्हायसेस म्हणजे स्फोटकांचा साठा सापडला की कालचा जो बॉम्बस्फोट होता त्यामध्ये किती मोठा साठा वापरला आणि जो सापडलेला जो आहे त्याचं ते काय करणार होते, आणखीन कुठे कुठे काय काय करणार होते. कारण कालचा जो बॉम्बस्फोट झालेला आहे तो घाईघाईत वर्दळीच्या ठिकाणी झाला आहे. आणखीन काही वेगळा प्लॅन होता का, तो आता तपासाचा भाग आहे. साहजिकच NIA, त्यानंतर भारताच्या सर्व IB, Delhi police हे सगळे कामाला लागलेले आहेत. हा जो स्फोट झालेला आहे याच्या 3 दिवसापासून देशभरात काही घटना घडलेल्या आहेत. म्हणजे जसं की तेलंगणामध्ये हैदराबाद एक सेंटर दिसत आहे, गुजरातमध्ये गांधीनगर एक सेंटर दिसत आहे, फरीदाबाद एक सेंटर दिसत आहे की जिथनं मोठ्या प्रमाणात टेरर ॲक्टिव्हिटीज ठिकठिकाणी सुरू होत्या.
दिल्ली ब्लास्टचं कनेक्शन हे फरीदाबादशी आहे. मग हैदराबाद, गांधीनगर हे कनेक्शन्स काय, किंवा अनंतनाग, पुलवामाचं कनेक्शन काय, त्यातनं अजून मग मुंबई असेल किंवा देशभरातली जी मोठी शहर आहेत तिथं जे आता हाय अलर्ट घोषित झालेला आहे. आत्ता मी जेव्हा येत होतो खारघरवरनं माझ्या ऑफिसला वरळीला, तेव्हा ठिकठिकाणी नाकाबंदी चाललेली आहे. काल रात्रीपासूनच जेव्हा हा स्फोट झाला त्याच्या तासाभराच्या आत मुंबईत सर्वत्र नाकाबंदी सुरू झाली होती. आता रेल्वे स्टेशन्स असतील मुंबईतली, खास करून महाराष्ट्रातली जी देवस्थान आहेत, शिर्डी आहे, पंढरपूर आहे, शेगाव आहे, सिद्धिविनायक आमच्या बाजूला इथे प्रभादेवीला, तर इथे सगळ्या देवस्थानांच्या ठिकाणी बंदोबस्त पोलिसांचा हा चोख करण्यात आलेला आहे. मुंबईमध्ये आपल्याला माहिती आहे की जेव्हा 26/11चा हल्ला जो झाला होता तेव्हा समुद्री मार्गे हल्ला झाला होता, म्हणजेच गेटवे ऑफ इंडियाच्या बाजूनं नाही तर तिकडे बॅकबेच्या बाजूनं, म्हणजे जे आपलं विधानभवन आहे त्याच्या समोर मनोरा आमदार निवास आहे जे आता पाडलेलं आहे, नवं बांधणं चाललंय त्या जागेवर, त्याच्या बाजूनं तिकडं बॅकबेमधनं तिकडनं अतिरेकी घुसले होते. तो समुद्री मार्गाचा हल्ला होता. ते सुद्धा एक वेगळं मॉड्यूल होतं, म्हणजे पद्धत, मॉड्यूल म्हणजे हल्ला करण्याची नवी पद्धत, नवी यंत्रणा की ज्याच्या सुगावा हा भारतीय गुप्तचर यंत्रणांना, पोलिसांना लागणार नाही. आता हा व्हाईट कॉलर का, तर यामध्ये डॉक्टर्स आहेत जे MBBS आहेत, शिकतायत, कोणी पोस्ट ग्रॅज्युएशन करताय, असे डॉक्टर्स ज्यांच्यावर संशय जाणार नाही, ही मंडळी यात वापरली गेलेली आहे. जवळपास 10 घडामोडी अशा झालेल्या आहेत या गेल्या 3 दिवसात, ज्यामधनं असं लक्षात येत आहे की देशभरात घातपात घडवून आणण्याची एक मोठी योजना 2-3 मॉड्यूल राबवून करण्याचा हा अतिरेक्यांचा डाव दिसतोय आणि त्याच्या मागं जैश ए मोहम्मद आहे का? जसं आता तो फरार आहे, हैदराबाद आपला फरीदाबादचं व्हाईट कॉलर मॉड्यूल चालवणारा डॉक्टर उमर मोहम्मद, तसंच आता गेल्या 3 दिवसामध्ये ज्या घडामोडी झाल्या त्यामध्ये जसं Sachin Joshi म्हणाले प्रास्ताविकात की 360 किलो IED explosive आणि काही हत्यारं ही फरीदाबादच्या दाऊजमधनं रविवारी जप्त करण्यात आली होती. काल सोमवार होता, संध्याकाळी स्फोट झाला दिल्लीचा. त्याच्या आधी 50 किलोमीटर अंतरावरती फरीदाबादच्या दाऊजमध्ये हे 360 किलोंचं एक्सप्लोजिव्ह म्हणजे स्फोटकं सापडली होती. काल जी महिला डॉक्टर आहे, डॉक्टर शाहीन सईद, ही लखनौची आहे आणि तिच्याकडनं माहिती मिळाली की ती जैश ए मोहम्मदच्या संपर्कात होती. या आधी सुद्धा तिच्यावरती तसा संशय होता आणि ती जैश ए मोहम्मदसाठी खबरी देण्याच्या, लीक करण्याच्या याची कामं ती करते आणि तिचं जे टेरर मॉड्यूल तिच्या इंटरोगेशनमधून पुढं आलेलं आहे तर ते जम्मू काश्मीर, हरियाणा, उत्तर प्रदेश इकडं पसरलेलं आहे. तिच्याच माहितीवरनं, तिच्या जवळच्याकडनं एक स्विफ्ट डिझायर कार जप्त केली गेली, ज्यामध्ये हत्यारं, AK क्रुनेओ रायफल हे हस्तगत केले गेले. त्याचबरोबर एक कार फरीदाबाद इथं सापडली, त्यामध्ये डॉक्टर मुजाम्मिल शकील जो पुलवामाचा आहे, मी मगाशी सांगितलं तो व्हाईट कॉलर टेरर मॉड्यूलचा भाग आहे, तो मुजाम्मिल शकील याची कार जप्त केली गेली, त्यामध्ये सगळं साहित्य वगैरे सापडलं. म्हणजे याचा अर्थ की ह्या कार हे साहित्य जे भारतातलं नाही आहे, स्फोटकं वगैरे, ही सीमापार जैश ए मोहम्मद त्यांना पुरवत आहे, ते भारतात आलेलं आहे आणि अगदी दिल्लीपर्यंत आलेलं आहे, त्याचा असा अर्थ होतो. त्यानंतर पुढं अजून अनेक ठिकाणी जेव्हा डॉक्टर मुजम्मिल शकील याच्याकडनं माहिती घेऊन धाडी टाकल्या गेल्या, त्यामध्ये अशाच पद्धतीचं लिटरेचर, कुठं स्फोटकं, कुठं रायफल, कुठं ज्याला काडतुसं अशी सापडलेली आहेत, मोठ्या प्रमाणात स्फोटकं हस्तगत झाली. त्यानंतर ते जे काश्मीरचं मॉडेल आहे, जो डॉक्टर आदिल अहमद आहे राथार, जो फरार असलेला, गायब असलेला डॉक्टर उमर मोहम्मदचा सहकारी आहे, ज्याला पहिल्यांदा तो आहे मूळचा सहारनपूरला, त्याला अटक झाली आणि तो जैश ए मोहम्मदचा हा मोठा फॉलोअर आहे. त्याच्या अनंतनाग सरकारी मेडिकल कॉलेजच्या लॉकरमधून AK-47 rifle आणि स्फोटकं जप्त झाली या आदिल अहमद रथारच्या. आणि हा जो आदिल अहमद रथार आहे त्याची माहिती घेतली, त्याचा इंट्रोगेशन केलं आणि त्याच्याकडनं असं कळलं की एक नेटवर्कच डॉक्टरांचं हे कार्यरत झालेलं आहे आणि ते 2021 पासून झालेलं आहे. आणि हे डॉक्टर सर्व MBBS आहेत शक्यतो, आणि ह्या डॉक्टर्सनी आता दहशतवादी कारवायांमध्ये हे फरीदाबादचं व्हाईट कॉलर टेरर मॉड्यूल तयार केलेलं आहे आणि ते कार्यरत झाले. त्याच्या आधी जशी ही ती बातमी आहे जी काल लोकमतला पहिल्या पानावरती सर्व आवृत्त्यांमध्ये छापून आली, या बातमीच्या अनुषंगानं गुजरात अँटी टेररिस्ट स्क्वॉड जे आहे ATS, त्यांनी 3 अतिरेक्यांना ताब्यात घेतलं, त्यांची अटक केली. आणि हे सगळे आयसिसची जे आखाती देशांमध्ये आयसिस काम करतं, सिरियन वगैरे इकडं तिकडं, तर त्या आयसिसशी संबंधित निघाले. गांधीनगर आणि बसानकांटा इथून त्यांना अटक केली गेली. या तिघांची नाव आहे डॉक्टर अहमद सईद जिलानी, मोहम्मद सुहेल मोहम्मद सुलेमान, आदा सुलेमान सैफी. त्यातले दोघे जण हे UPचे होते, म्हणजे उत्तर प्रदेशचे, आणि एक जण तेलंगणा हैदराबादचा आहे. हे तिघे जण एका फॉरेन ऑपरेटरच्या संपर्कात होते टेलिग्रामवरनं. जसं व्हॉट्सअप आहे तसंच एक टेलिग्राम प्लॅटफॉर्म आहे.
ते तुम्ही ॲप डाउनलोड केलं की त्यावरती तुम्ही चॅट करू शकता, मेसेजची देवाणघेवाण करू शकता. त्या टेलिग्रामवरनं हे तीन अतिरेकी अबू खदीजा नावाच्या एका फॉरेन ऑपरेटरशी संपर्कात होते, म्हणजे तो परदेशात आहे. हा आता अबू खदीजा कोण आहे त्याचा शोध साहजिकच यंत्रणा घेत असतील आणि गुजरात ATS कडनं आता प्रकरण NIA कडे आलेलं आहे आणि NIA, IB, raw हे सगळे त्यामागे आता कामाला लागले असतील. गुजरात ATSनं ज्या तीन अतिरेक्यांना पकडलं त्यांच्याकडनं मोठा कट हा उघडकीस आला की त्यांनी कसा कट रचला होता आणि त्यामध्ये दिल्ली, लखनौ, अहमदाबाद या तीन शहरामध्ये त्यांनी रासायनिक हल्ल्याची म्हणजे लिक्विड केमिकल वापरून केमिकल अटॅकची रेकी केली होती आणि त्यासाठी ते रिशिन विष यांच्याकडे सापडलं, काही लिक्विड केमिकल सापडले आणि त्यातून ते एरंडीच्या बियांपासून आणि त्यातमध्ये केमिकल मिक्स करून रिशिन विष हे त्यांच्याकडे सापडलं. असे जे केमिकल अटॅक असतात हे श्वासोश्वासानं गुदमरून लोक मारणे किंवा पाण्यातनं जहर म्हणून किंवा विष म्हणून ते देणे आणि मग त्यासाठी पाण्याची टाकी असेल त्यासाठी आणखीन काही गोष्टी वापरल्या जातात. याच्या आधी भारतामध्ये अशा पद्धतीनं केमिकल अटॅक झालाही असेल तर तो खूप छोट्या प्रमाणात घरगुती कटात असेल किंवा एखाद्या कंपनीमध्ये असेल अशा पद्धतीने झाला. पण टेररिस्ट अटॅक आणि तो केमिकल अटॅक म्हणजे रासायनिक दहशतवादी हल्ला मोठ्या प्रमाणात एखाद्या शहरावरती आजवर असं झालेलं नाही. तेव्हा ही जी बातमी आहे की रासायनिक हल्ल्याची अतिरेकी कटाची ही फार महत्वाची आहे. पण दिल्लीचा जो कट आहे तो एक्सप्लोजिव्ह वापरून झालेला आहे, म्हणजेच IED improvise explosive devices वापरून झालेला आहे एका कारमध्ये. आणि ही स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर किंवा स्टँडर्ड मॉड्यूल आहे की कारमध्ये बॉम्ब स्फोटकं ठेवायची आणि त्याचा भडका उडवून लावायचा आणि फिदाईनचा वापर करायचा ती गाडी नेण्यापुरती. आता यामध्ये फिदाईन्स असतील तर त्यांना लोकल सपोर्ट नक्कीच मिळाला असेल आणि म्हणून मग लोकल लोक जे संशयित म्हणून पकडले जात आहेत त्यांच्या आधारे तो जो डॉक्टर उमर मोहम्मद आहे, जो या फरीदाबाद व्हाईट कॉलर टेरर मॉड्यूलचा म्होरक्या दिसतोय, जो जैश ए मोहम्मदशी संपर्कात आहे आणि जैश ए मोहम्मद हे घडवून आणताय अशी प्राथमिक माहिती आहे. थोडक्यात यातनं हाच धडा घ्यायचा आहे की दोन तीन गोष्टी ज्या प्रकर्षानं पुढे येत आहेत की आपल्याला माहित आहे की सिंदूर ऑपरेशन जे झालं आणि त्यात भारत पाकिस्तान दरम्यान थोडी झडप झाली. आपण म्हणतोय ऑपरेशन सिंदूर आहे, पाकिस्तान म्हणतंय भारताबरोबर आम्ही युद्ध केलं आणि भारतानं तेव्हा जो दहशतवादी हल्ला झाला होता त्याचा बदला घेतला. तर सांगायचं तात्पर्य असं आहे की त्यानंतर आत्ता हा एवढा मोठा हल्ला आणि त्याच पाठोपाठ इतर ठिकाणी जसं की गुजरात ATSनं अतिरेकी हल्ल्याचा डाव उधळून लावला, 3 अतिरेकी पकडले आणि आता हे फरीदाबाद मॉड्यूल आणि त्याचं कनेक्शन हे राईट फ्रॉम पुलवामा म्हणजे जम्मू काश्मीर, हरियाणा, उत्तर प्रदेश, दिल्ली असं सगळं सापडतंय. मला असं वाटतं की यामध्ये इंटेल फेल्युअरचा एक भाग आहे. म्हणजे काय, गुप्तचर यंत्रणांचं सुद्धा हे अपयश आहे. माहिती आली तर तिचं व्यवस्थित डिकोडिंग झालेलं नाही किंवा काही लीड्स मिळाल्या असतील तर त्या नीट डिकोड केल्या गेल्या नाही आणि कालचा हा हल्ला झाला. आणि दिल्लीपर्यंत स्फोटके येतात याचा अर्थ काय, याची उत्तरं साहजिकच जबाबदार यंत्रणांना द्यावी लागतील. पण एवढं मात्र नक्की की राजकारण आपण तुर्तास बाजूला ठेवूया, ते काय आपण 12 महिने 24 तास ऐकतच असतो. पण हा अतिरेकी हल्ला आहे, दिल्लीचा हल्ला हा अतिरेकी हल्ला आहे आणि अतिरेक्यांना माफी नाही असा इशारा पुन्हा एकदा पंतप्रधान नरेंद्र मोदींनी दिलाय. फक्त तो भूतानमध्ये त्यांनी तो दिलेला आहे, कारण भूतानचा कार्यक्रम हा मिस करण्यासारखा नव्हता. भूतान आपल्या जवळचं राष्ट्र आहे आणि भारत चीन संबंधांमध्ये भूतानची भूमिका फार महत्त्वाची आहे, कारण त्याचं जे जिओग्राफिकल लोकेशन आहे ते खूप महत्त्वाचं आहे. तेव्हा भूतानमध्ये आज खूप महत्त्वाचा कार्यक्रम होता आणि त्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी भूतानला गेले असताना तिथनं त्यांनी अतिरेक्यांना इशारा दिला आहे. याचा अर्थ हा जो अतिरेकी हल्ला आहे याची पाळंमुळं जवळजवळ भारतीय गुप्तचर यंत्रणांनी शोधली आहेत आणि त्यामधनं फरीदाबादचं जे व्हाईट कॉलर मॉडेल पुढं मी आता सांगितलं ते पुढे येत असेल तर जैश ए मोहम्मदपर्यंत ते जात आहे. आणि मग याला सिंदूर 2 वगैरे सारखं काही भारत पुन्हा एकदा करारा जबाब देतं का की नाही? आधी आपल्या जमिनीवरचे जे लोकल सपोर्ट या व्हाईट कॉलर मॉडेल असेल किंवा गुजरात ATSनं जो कट उधळला आहे तिथे काही लोकल सपोर्ट असेल तर तो शोधून त्यांना पायबंद घालणे ही प्रायोरिटी आहे. कारण आगामी काळामध्ये आज दिल्ली झालं, मुंबई, त्याचबरोबर कोलकाता, बंगळुरू, चेन्नई आणि देशभरातली आणखीन मोठी मोठी शहरं, मेट्रोज, त्याचबरोबर देवस्थानं इथे बंदोबस्त वाढलेला आहे. कारण अतिरेक्यांना काही जात, धर्म, पंथ वगैरे असा विषय नाही. त्यांचं उद्दिष्ट एकच आहे, खून खराबा करणे, घातपात करणे, देशात स्थैर्य जे आता आहे ते नाहीसं करणे आणि एक अराजक पसरवणे. त्यांचा हेतू तो आहे आणि त्यांना त्या हेतूत आपल्याला सफल होऊ द्यायचं नाही. तेव्हा राजकारण आपण बाजूला सोडूया आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आज जो काही इशारा दिलाय तो बघूया.
आज मैं यहाँ बहुत भारी मन से आया हूं। कल शाम दिल्ली में हुई भयावह घटना ने सभी के मन को व्यथित कर दिया है। मैं पीड़ित परिवारों का दुख समझता हूं। आज पूरा देश उनके साथ खड़ा है। मैं कल रात भर इस घटना की जांच में जुटी सभी एजेंसियों के साथ, सभी महत्वपूर्ण लोगों के साथ संपर्क में था। विचार विमर्श चलता था, जानकारियों के तार जोड़े जा रहे थे। हमारी एजेंसियां इस षड्यंत्र की तह तक जाएगी। इसके पीछे के षड्यंत्रकारियों को बख्शा नहीं जाएगा। All those responsible will be brought to justice. आज मैं यहां